काय तुमच्या घरातसुद्धा नेहमी नेहमी बेसन पिठाचाच ढोकळा होतो, कोणी खात नाही, पचायला जड जातो? तर चला मग आज आपण पचायला एकदम हलका असा व मऊ लुसलुशीत तयार होणारा मुगाच्या डाळीचा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. मुगाच्या डाळीचा ढोकळा बनवण्यासाठी येथे मी दीड वाटी मुगाची डाळ घेतली आहे. आता आपण ही मुगाची डाळ चार ते पाच तास चांगल्या प्रकारे भिजवून घेणार आहोत. आता आपली मुगाची डाळ चांगल्या प्रकारे भिजली गेली आहे. आता आपण ही मुगाची डाळ स्वच्छ धुवून यातील सर्व पाणी काढून घेऊ. आता आपल्या संपूर्ण मुगाच्या डाळीमधील पाणी काढून झाले आहे. आता आपण ही मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. मुगाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण या मुगाच्या डाळीमध्ये पाणी न टाकताच ही मुगाची डाळ एकदम रवाळ अशी दळून घेणार आहोत. मुगाची डाळ दळताना खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त अशी जाड दळू नये. आता आपली संपूर्ण मुगाची डाळ दळून तयार आहे. मुगाची डाळ दळून झाल्यानंतर आता आपण हे मुगाच्या डाळीचे पीठ पाच मिनिटं एकाच डायरेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे फेटून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी मुगाच्या डाळीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. पाच मिनिटे हे पीठ एकाच डायरेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर आता आपण या पिठामध्ये हाफ टीस्पून हळद, चवीपुरते मीठ व एक टीस्पून साखर टाकून घेणार आहोत. आता आपण या पिठामध्ये एक टेबलस्पून तेल टाकून घेणार आहोत. ज्या पळीने आपण भाजीसाठी तेलाचा वापर करतो त्याच पळीने येथे मी एक टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तुम्ही जर पोहे खाण्याच्या चमचने टाकत असाल तर दोन चमच तेल टाकून घ्या. तेल टाकून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण एकाच डायरेक्शनने हे पीठ पाच मिनिटं चांगल्या प्रकारे फेटून घेऊ. तेलाचा वापर केल्यामुळे आपला ढोकळा खाताना घशामध्ये चिटकत नाही. आता आपण अशाच प्रकारे हे पीठ पाच मिनिटं चांगल्या प्रकारे फेटून घेऊ. पाच मिनिटांनंतर आता आपले पीठ चांगल्या प्रकारे फेटले गेले आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून लिंबूचा रस टाकून घेऊ. लिंबूचा रस टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. पीठ फेटताना नेहमी एकाच डायरेक्शनने पीठ फेटा, त्यामुळे तुमच्या पिठामध्ये एअर निर्माण होतो व तुमचा ढोकळा चांगल्या प्रकारे फुलतो. अजून दोन मिनिटं ही मुगाची डाळ चांगल्या प्रकारे फेटून झाल्यानंतर आता आपण ही मुगाची डाळ पाच मिनिटं एका बाजूला ठेवून देऊ व तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊ. येथे मी ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवणार आहे त्या भांड्याला मी तेल लावून घेतले आहे व मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. आता आपण या ढोकळ्याच्या पिठामध्ये एक पाऊच इनोचे टाकून घेणार आहोत.
कोणत्याही प्रकारचा ढोकळा करताना तुम्ही ज्या भांड्यामध्ये ढोकळा शिजवणार आहे त्या भांड्याला तुम्ही पहिलेच तेल लावून ठेवा व ज्या भांड्यामध्ये तुम्ही ढोकळा शिजवण्यासाठी ठेवणार आहे त्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्या. इनो टाकल्यामुळे तुमचे पीठ ॲक्टिव्ह होते व त्यामुळे तुम्ही ज्यावेळी गरम पाण्यामध्ये ढोकळा ठेवाल त्यामुळे तुमचा ढोकळा चांगल्या प्रकारे फुलतो. म्हणून कोणत्याही प्रकारचा ढोकळा करताना पिठामध्ये इनो टाकण्याच्या आधीच ही सर्व पूर्वतयारी करून घ्या. आता आपल्या पिठामध्ये इनो टाकल्यामुळे आपले पीठ चांगल्या प्रकारे फुलले आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. पिठामध्ये इनो टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण हे पीठ तेल लावलेल्या झाकणीमध्ये टाकून घेऊ. तेल लावलेल्या झाकणीमध्ये संपूर्ण पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण ही झाकणी चांगल्या प्रकारे टॅप करून घेऊ. त्यामुळे तुमच्या पिठातील एअर निघून जाईल व तुमचा ढोकळा चांगल्या प्रकारे फुलेल. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले होते. आता आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागले आहे. आता आपण यामध्ये ढोकळ्याची प्लेट ठेवून घेऊ. ही प्लेट ठेवून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिटं हा ढोकळा चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. अशा प्रकारे पाणी उकळत असताना तुम्ही पिठामध्ये टाकलेला इनो ॲक्टिव्ह असतानाच तुम्ही ढोकळ्याची प्लेट पाण्यामध्ये ठेवली तर तुमचा ढोकळा चांगल्या प्रकारे स्पंजी असा होतो. वीस ते बावीस मिनिटांनंतर आता आपण कढईवरची झाकण काढून आपला ढोकळा चांगल्या प्रकारे शिजला आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपण आपल्या ढोकळ्यामध्ये टूथपिकची काडी टाकून पाहू. आता आपला ढोकळा चांगल्या प्रकारे शिजला आहे. आता आपण ही ढोकळ्याची प्लेट त्या कढईमधून काढून थंड करून घेऊ. आता जोपर्यंत आपला ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी फ्राय पॅनमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून मोहरी, आपली मोहरी छान प्रकारे फुटल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून जिरे, हाफ टीस्पून हिंग, एक टेबलस्पून पांढरे तीळ, तीन ते चार उभ्या चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. आता आपण ह्या मिरच्या एक सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेऊ. एक सेकंद मिरच्या चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ, आपण ढोकळा शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा, एक टीस्पून साखर. आता आपण हे पाणी पाच मिनिटं चांगल्या प्रकारे उकळवून घेऊ.
तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. पाच मिनटे हे पाणी चांगल्या प्रकारे उकळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टीस्पून लिंबूचा रस टाकून हा गॅस बंद करून घेऊ. दहा मिनिटांनंतर आता आपला ढोकळा चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण या ढोकळ्याचे काठ मोकळे करून घेऊ. काठ मोकळे करून झाल्यानंतर आता आपण हा ढोकळा कट करून घेणार आहोत. ढोकळा कट करताना नेहमी ढोकळा चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच तुम्ही ढोकळा कट करा, त्यामुळे ढोकळा चाकूला चिटकत नाही व ढोकळा चांगल्या प्रकारे कट होतो. तुम्ही पाहू शकता आता आपला ढोकळा एकदम छान असा फुलून स्पंजी असा झाला आहे व अजिबात लाल असा पडलेला नाही. आता आपण या ढोकळ्यावर बनवून घेतलेली फोडणी टाकून घेऊ. आता आपण बनवून घेतलेली संपूर्ण फोडणी मुंगाच्या डाळीच्या ढोकळ्यावर टाकून झाली आहे. आता आपण या ढोकळ्यावर बारीक चिरून घेतलेली हिरवीगार ताजी कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपला मुंगाच्या डाळीचा ढोकळा बनवून तयार आहे. पचायला एकदम हलका, मऊ, लुसलुशीत असा मुंगाच्या डाळीचा ढोकळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.